छत्रपती शिवरायांचा अभिमान फक्त आम्हालाच आहे. फक्त आम्हीच शिवाजी महाराजांचा मान राखतो. या आविर्भावात असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या कर्तुती जरा पहा. शिवसेनेच्या दहा रुपयांच्या वडापावला शिववडा हे नाव असतं. शिवसेनेची दहा रुपयांची थाळी ही शिवथाळी असते. पण महाराष्ट्रात करोडो रुपयांच्या प्रकल्पांना मात्र ठाकरेंचंच नाव लागतं. समृद्धी महामार्गाला ठाकरेंचं नाव, मुंबईतल्या मध्य वैतरणा जलाशयाला ठाकरेंचं नाव, जोगेश्वरी मुंबईतलं ट्रॉमा केअर सेंटर ठाकरेंच्याच नावाचं. या मोठ्या आणि अनेक कोटी रुपयांची गुंतवणूक असलेल्या प्रकल्पांना ठाकरेंचं नाव, पण शिवाजी महाराजांच्या नावाची किंमत उद्धव ठाकरेंच्या मनात दहा रुपयांचीच. सत्य आणि तथ्य समोर आलं की आम्हाला प्रश्न पडतात. तुम्हीही उत्तरं शोधा, विचार करा.